वाणगाव पोलीस ठाणे हद्दीतील चैन चोरी करणाऱ्या आरोपीच्या मुसक्या आवळण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कहाळे यांच्या पथकाला यश. वाणगाव चिंचणी येथील वृद्ध महिलेच्या गळ्यातील दोन तोळ्याची सोन्याची चैन चोरी करून फरार झालेल्या आरोपीच्या मुसक्या आवळण्यात वाणगाव सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कहाळे यांच्या पथकाला मंगळवार दिनांक पाच डिसेंबर रोजी यश आलं. वाणगाव चिंचणी नागेश्वरी आंबेवाडी येथे राहणारी शहात्तर वर्षीय वृद्ध महिला सुधा चुरी बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी आपल्या घराच्या ओट्यावर बसली असताना एका अज्ञात इसमानं त्यांच्या गळ्यातील दोन तोळ्याची चैन हिसकावून पलायन केलं होतं. या आरोपीचा तपास करून त्वरित जेरबंद करण्याचा आदेश पालघर जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी दिले होते. या आदेशाचं पालन करून उपविभागीय पोलीस अधिकारी विकास नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अनिल विभुते, स्थानिक गुन्हे शाखा पालघर व वाणगाव सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कहाळे यांच्या पथकानं कुठलेही धागेदोरे नसताना गोपनीय माहिती व तांत्रिक पुराव्यांच्या आधारे तपास करून या गुन्ह्यातील आरोपी हेमंत धर्म मेहर, राहणार चिंचणी धोबी तलाव याला मंगळवार दिनांक पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अटक करून त्यांच्या ताब्यातील मुद्देमाल जप्त केला. ही चोरी त्यांनी कर्जबाजारी झालं असल्याकारणानं केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. याबाबत पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अल्पेश भिसे करत आहेत. Times nine Marathi news network, Palghar जिल्हा प्रतिनिधी विजय घरत.
Times nine Marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.